दिवा. आजकाल असे सुंदर दिवे येत आहेत. हा जो दिवा आहे त्यामध्ये आहे खाली तिळाचं तेल आहे, वरती जी वाटी आहे त्यामध्ये भीमसेनी कापूर आहे, त्यातून धूर येतोय, तुम्हाला दिसतच असेल. तेव्हा ह्या तिळाच्या तेलाखाली भीमसेनी कापूर जळतो तर त्याचा सुगंध तरी माझ्या ह्या खोलीमध्ये दरवळतोच. मी इथं बराच वेळ बसून राहते कारण त्या वासासाठी, त्या सुगंधासाठी, कारण तो आपल्याला ऑक्सिजनही देतो. आणि एक आता तुम्ही जर पाहत असाल, ही माझी पूर्व दिशा आहे. आता ही अगरबत्तीचा धूर तुम्ही पाहत असाल तर ते पश्चिमेला वारा जसा जाईल तसं ह्या रूममधून पूर्ण माझ्या घरामध्ये हा सुगंध जो आहे तो दरवळतो. त्यातून होतं काय तर एक पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येते आणि ऑक्सिजन जे आपल्याला हवं आहे ते कापरामधून, त्या वासामधून, त्या सुगंधामधून आपल्या घरामध्ये दरवळतं. तेव्हा नक्कीच हा असा दिवा आपल्या शरीराच्या फायद्यासाठी उत्तम आहे.